आज प्रचाराचा शेवटचा दिवस प्रचारात अनेकांनी खांद्याला खांदा लावून साथ दिली संविधान गोरगरीब कामगार गृहिणी धोक्यात आहे आरक्षण धोक्यात आहे आणि सोलापूर देखील धोक्यात आहे लोकांना आता भाजप नकोय त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात हीच प्रार्थना मी करते लोकांनी खूप त्रास सहन करावा लागला महागाईने जीएसटी मुळे दोन वेळचे जेवण कसं बस केलं जाते ही लढाई केवळ मतदानापुरती नाही त्यामुळे लोकांचा विजय व्हावा हीच अपेक्षा प्रचंड ऊन सोलापुरात आहे या उन्हात देखील लोकांनी मला साथ दिली हीच लोकशाही आहे आजची रात्र वैरेची आहे मतदानाला केवळ दोन दिवस राहिलेत मतदानाचा उत्सव आपण साजरा करूयात लोकांचे मत भाजपला कळलं आहे त्यामुळेच त्यांनी मोदींपासून योगीपर्यंत प्रचारासाठी आणले आहेत लोक एकत्र आणले की त्यांना आता कळेल हुकुमशाही नाही तर लोकशाहीची ताकद काय असते ते दिसेल यातून भाजपची विकृत मानसिकता काय आहे हे त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं मला आज त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं कारण मला आजच्या दिवसाचा दर्जा खाली आणायचा नाही भाजप प्रचारात पोलेरायझोन शेनचा पोलेरायझोन प्रयत्न करत आहे कारण त्यांच्याकडून बोलण्यासाठी मुद्दे राहिले नाही बाहेरची लोकं येऊन सोलापूरची एकी बिघडू शकत नाही आणि मी माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे कारण का अनेक लोकांनी मला खांला खांदा लावून साथ दिली प्रचार केला माझ्यासोबत आणि ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे ही दुसऱ्यांची लढाई आहे आज या प्रचाराची सांगता या बाबासाहेबांच्या अस्थिविहारात होत आहेत याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते कारण का ज्या संविधाना संविधान वाचवण्याची ही लढाई आहे लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि आम्ही ती सांगता इथे केली ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई प्रत्येक सोलापूरकराची प्रत्येक भारतीया भारतीयाची आहे कारण का संविधान डोक्यात आहे कारण का गोरगरीब शेतकरी धोक्यात आहे कारण का कामगार धोक्यात आहे कारण का गृहिणी महिला धोक्यात आहेत कारण का आरक्षण धोक्यात आहे कारण का आपलं सोलापूर धोक्यात आहे आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे ही लढाई सोलापूर वाचवण्याची लढाई आहे ही सोलापूर ही लढाई सोलापुरात विकास होण्याची लढाई आहे ही सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची लढाई आहे हे जे हुकूमशाही सरकार आहे जे गेले दहा वर्ष आपल्यावर अन्याय आणि अत्याचार करत आहेत दमदातीचं सरकार आहे हुकुमशाहीचं सरकार आहे लोकांना घाबरवणारं सरकार आहे आज या सरकारच्या विरोधात सगळे उभे आहेत सगळे एकूण एक आज ही नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिली नाही आहे ही लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली आहे एकंदरीत लोकांच्या मनात रोष दिसून आला आणि लोकांना हे सरकार भाजप सरकार नको आहे मला मी एवढीच प्रार्थना करते की लोकांच्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण होऊ दे लोकांनी मागच्या दहा वर्षात खूप त्रास सहन केला आहे त्यांची काही चूक नसताना लोकांना खूप त्रास झाला आहे कुठे मुलीच्या लग्नासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत कुठे मुलाच्या शिक्षणासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत कात कसर करून महागाई आणि जी एस टीमुळे कसं बसं तरी दोन वेळेचं जेवण बनवण्याची परिस्थिती या शेतकऱ्यांवर काम लोकांवर आली आहे ज्यांना खरंच महागाईचा झळ बसला आहे ते कधीच भाजपला मतदान करणार नाही ज्यांना खरंच जी एस टीचा झळ बसला आहे पाणी नसल्याचा दुष्काळाचा झळ बसला आहे ते कधीच बी जे पीला मतदान करणार नाही आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय झाला पाहिजे मला अनेक दिवसापासून साथ देतात गर्मी सोलापुरात गर्मीनी उन्हानी उच्चांत गाठलाय कधी लोकांनी साथ दिली मला माझ्या माझ्यासोबत खांद्याला खांद्याला प्रचाराला आले जिथे जिथे आम्ही गेलो भर दुपारी त्या त्या गावात त्या त्या झोपडपट्टीत देखील लोक बाहेर आली प्रतिसाद दिला आम्हाला ऐकण्यासाठी आले त्यांच्या मनातलं व्यक्त केलं हीच खरी लोकशाही आहे आणि तीच जिवंत ठेवण्याची आमची लढाई आहे आणि आज आम्ही सगळे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सी पी आय एम आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळे एकत्रित आलो आमचा एकच विरोधक आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष ही लढाई लोकांची लढाई आहे लोकांसाठी लढाई आहे आणि ही लढाई शंभर टक्के लोकशाही जिंकते ही मला मनात बिलकुल शंका नाही आहे मला खात्री आहे आजची रात्र वैराची आहे दोन दिवस राहिले सात तारखेला मतदान आहे मतदान च्या दिवशी आपण एक सण साजरा करूया उत्साहाने सगळे मतदानाला जाऊया गणत शेवटी आपल्याला लोकशाही वाचवायची आहे आणि शंभर टक्के विजय लोकांचा म्हणून मोदीपासून योगीपर्यंत आणि फेडरेशनपासून होण्यासाठी इतके लोकांना काय नेमकं करत होणार तुम्हीच ह्याचं प्र उत्तर देऊ शकता कारण का मला असं वाटतं लोकांचं मत बघून एकंदरीत त्यांना कळून सुटलं आहे आणि म्हणून योगींपासून जो मोदींपासून सगळीजणं या ठिकाणी आणली पण जेव्हा लोक एकत्रित येतात ते ना तेव्हा ती ताकद वेगळीच असते आता त्यांना कळेल की हुकुमशाही नाही लोकशाहीची ताकद काय तर शिंदे साहेबांवरती देखील एकेरी भाषेत उल्लेख करण्यात आला त्यांना एक प्रकार शिव्या देण्यात आल्यावर भाजपची विकृत मानसिकता काय आहे भाजपच्या लोकांची भाजप बरोबर जे जोडले गेले त्यांच्या लोकांची इतकी विकृत मानसिकता त्यांच्याबद्दल बद्दल न बोललेलं कमी कारण का मला आजच्या दिवसाचा दर्जा खाली आणायचा काल टी त्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी दिलं त्यांना खूप प्रयत्न करत आहेत बोलरायझेशनचा कारण का बाकी त्यांच्याकडे कामाचे मुद्दे काही राहिले नाही पण सोलापूरची एकी हे बाहेरची लोकं येऊन बिलकुल बिघडू शकणार नाही हे चार हुतात्मांचं शहर आहे हे सर्व समभावावर मतदान करणारं शहर आहे हे देश कामाला आणि विकासाला मतदान करणारा देश आहे सहजा सहजीत बाहेरच्या येऊन आमची एकी बिघडू शकणार नाही आणि हे सोलापूरच्या लोकांनी त्यांना दाखवून दिलं आहे आणि लोकांची ताकद काय हे मतदान தேதி कळेल सत्तादारांकडून दबाव आणला जातो अभिजीत पटनांसारखे आपले खंदे समर्थक होते त्यांना आयन मूवमेंटला पार्टी मध्ये आणला आज सभा घेतात तुम्ही बघा जेव्हा त्यांच्याकडे काही उरत नाही तेव्हा मग त्यांची दमदाटी सुरू होते फोन फोन असे येतात जसं काय तेवढंच काम राहिले काही मंत्र्यांना महाराष्ट्र शासन चालवायच्या ऐवजी लोकांना दमदाटी करतायत कुठे ईडीची भीती कुठे कारखाना सील करण्याची भीती दाखवतात आज देत्यांपर्यंत कुठे पर्यंत पोहचतायत उद्या सर्वसामान्यांच्या लोकां घरात पण हे घुसण्याची शक्यता आहे पण लोकांना हे कळून सुटलं आहे आणि शंभर टक्के तुम्हाला चार जीवनला दिसते धन्यवाद